कारण या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने उमेदवारी देण्यात आलेली आहे की हे सन्माननीय सदस्य जानकर साहेब यांचं उत्तम काम असलं तरी मीही लोकसभेचा सदस्य असताना धनगर समाजाच्या आरक्षणाला पार्लमेंटमध्ये प्रश्न विचारून त्याचं उत्तरसुद्धा घेतलेलं आहे. राज्य सरकारनं आणखीन ते प्रश्नाचं उत्तर सोडवलेलं नाही आणि ते सोडवण्याचा प्रयत्न राज्य सरकारकडे करायचा आहे, हा पार्लमेंटचा विषय नाही. तसं मराठ्याच्या आरक्षणाचा प्रश्न राज्य सरकारचा आहे अनेक वर्षाची. या निवडणुकीत आत्मपरीक्षण जानकर साहेबांना सुद्धा केलं पाहिजे की या परीक्षणामध्ये तुम्ही जेव्हा या आरक्षणाच्या विरोधात स्पष्टपणे, प्रखरपणे, तिखटपणे प्रतिक्रिया सगळ्या समाजाने महाराष्ट्राने ऐकलेली आहे. लोकशाहीमध्ये एवढ्या प्रखरपणे कधी बोलायचं नसते. सर्व समाजाला भावेल अशी भाषा असली पाहिजे. ती भाषा तुमच्या तोंडी नसल्यामुळे प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि तुम्ही कशासाठी परभणीला उमेदवारी घेतली हो, त्याचं कारण तरी काय? की आमच्याकडे हटकर धनगर यांना आमदार आम्ही केलेला आहे ना, इथं जातीवादाचं विष पार्लमेंटला, तुमचा पक्षही अस्तित्वात नाही, भाजपचंही काम पूर्ण नाही, इथे कोणत्याच पक्षाचं प्रभावीपणे काम नाही. तर म्हणून हे आमचा नवीन जे मॉडेल म्हणतो त्याला, हे मॉडेल तुम्ही इथं येऊन ठेपलेलं आहात. त्यामुळं तुम्हालाही त्रास आहे, आम्हालाही वेदना आहेत. म्हणजे आज कुठे निवडणुकीला आता उमेदवाराचा कर्तव्याचा पाठ काय, आपण नक्की कुठे उभं राहावं हे ठरलं पाहिजे. कुठेही उभं राहू नये असं माझं मत. आता तुम्ही उभं राहिलात, तुमचं मतदारांनी स्वागत करणं चालू जरी असलं तर या स्थानिक भूमिपुत्राच्या पैकी सध्या प्रस्तावित खासदार 2 टर्म पूर्ण झालेले आहेत. त्यांचा परफॉर्मन्स पार्लमेंटचा अजिबात जसा पाहिजे तसा होऊ शकत नाही. मी पार्लमेंटमध्ये ज्या पद्धतीने प्रश्न मांडले ते तसेच अपुरे प्रश्न राहिलेले आहेत आणि त्यांची उणीव भाषेचा प्रश्न असल्यामुळं त्यांची परफॉर्मन्स 2 टर्ममध्ये आम्ही बघितलेला आहे. म्हणून यांना बाजूला करणे हे आवश्यक आहे. त्याचं कारण शिवसेना फुटलेली आहे, राष्ट्रवादी फुटलेली आहे, भाजपमध्ये वितंडवाद आहे, सगळे पक्ष विस्कळीत आहेत. म्हणून या पद्धतीनं परभणी जिल्ह्याच्या तरुण मंडळींनी, ग्रामीण स्थानिक लोकांनी निर्णय घेतला की एखादा तरुण उमेदवार वेल लर्नेड, सुशिक्षित असलेला माणूस त्याला उमेदवारी द्यावी असा विषय मांडल्यामुळे त्यामध्ये सर्व समाजाच्या प्रतिनिधींनी समीर दुधगावकरांचा उमेदवारी अर्ज ठेवावा आणि सर्वच पक्षाचे उमेदवार हे अपक्षच आहेत, सगळ्या लोकांना नवीन चिन्ह निवडायचं आहे. आणि परभणी जिल्ह्यामध्ये बहुसंख्याक समाज, मराठा, मुस्लिम, दलित, इतर हा एकसंघेपणे आतापर्यंत राहिलेला आहे 1952 पासून ते आतापर्यंत. त्याला गालबोट लावण्याचं काम या निवडणुकीत नक्की राष्ट्रीय पक्षाने केलेलं आहे. हे आम्हाला मान्य होणारा प्रश्न नाही. असे प्रश्न सामूहिकदृष्ट्या मांडता कामा नये. याचा परिणाम पुढच्या पिढीमध्ये इतका वाईट होणार आहे की तुम्ही काय आदर्श पुढच्या पिढीला देऊन राहिला, तो आदर्श किती कोणी काय घ्यायचा आहे. एका राष्ट्रीय पक्षाने कोणता प्रयोग कसा करावा, हे काय कॉस्मॉपॉलिटन शहर नाही, हे एक ग्रामीण भागाचा मतदारसंघ आहे. आमचे शहर सुद्धा ग्रामपंचायत आहे, परभणी जिल्हा सुद्धा एक मोठं गाव आहे.